नाही निश्चितपणे गायब करण्याचं गायब पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून आहेत पुरावे सोडून द्या लोकं गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे तुम्ही बोल, का जर मी बोललं निवडणूक आहे म्हणून बोलतो अशातला भाग नाही हे सगळं असं घडत नाही एक लक्षात घ्या काँग्रेसमध्ये एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल तर कसक, हे कसं म्हणजे हे कोइन्सिडेन्स याला म्हणता येत नाही राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता विचारवंत म्हणजे विचारवंत होते चांगलं होतं अखिल ए आय अखिल भारतीय ए आय सी सीचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते ॲक्सिडेंट झाला त्याचबरोबर माधुराव सिंध्या हे संपूर्ण त्यांचं न संपूर्ण त्यांचं व्हावा त्यांना काँग्रेस म्हणजे त्यांचं जास्त त्यांच्या त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांना नेत ने त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला त्याचबरोबर वाय एस आर रेड्डी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला म्हणजे मालिका म्हणजे मी विचार करतो ही याच्यावरती खरंच विचार, विचार करण्यासारखं आहे आणि ह्या अगोदर सुद्धा तर पाहिलं गायब पुरावे तर सोडून ते माणसं गायब केलेले जे कधी परत दिसलेच नाही अतिशय गंभीर गोष्ट बोलली राजेश पायलट वायसआर म्हणजे मालिका तुम्ही नाही कोणी केलं का केलं के पण मला म्हणायचं माझा प्रश्नच आहे की ज्या जोपर्यंत त्यांची जे नाव नाव रुपाला येत नव्हते तोपर्यंत काय झालं नाही नाव रोपायला आल्यानंतर आपाप कसं घडत गेलं